नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेचा निकाल चार दिवसानंतर त्या ठिकाणी येतो आहे. देशात कुणाची सत्ता येणार, नरेंद्र मोदी सत्ता राखतील की काँग्रेस आणि आघाडी सरकार पुन्हा सत्तेत येईल, याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रातील जो सर्वात चर्चेत राहिलेला मतदारसंघ होता तो म्हणजे माढा लोकसभेचा मतदारसंघ आणि या लोकसभेच्या निकालाकडे सुद्धा पश्चिम महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. नेमकं माढ्यामध्ये काय होणार, माढ्यातला विजयाचं गणित हे माढा आणि करमाळा या दोन तालुक्यातून त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी बसू शकतं आणि ते कुणाच्या बाजूनं बसणार याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. नमस्कार, मी समाधान, आपण पाहताय एबी मराठीचा स्पेशल सेगमेंट गणित लोकसभेच्या निकालाची. खरं तर माढा लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडी अशी सरळ सरळ लढत झाली. रणजितसिंह नाईक निंबाळकर महायुती आणि धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीकडून मैदानात होतं. मतदान झाल्यानंतर अनेक त्या ठिकाणी चर्चा झालेल्या आहेत. महायुतीचा विजय कसा होऊ शकतो, महाविकास आघाडीचा विजय कसा होऊ शकतो, अनेक अंगाने विश्लेषण त्या ठिकाणी झाले आहेत. चार दिवसानंतर चार जूनला लोकसभेचा निकाल लागतो आहे. मात्र जे लोकांच्यामधून बोललं जातंय, जे राजकीय विश्लेषकांच्यामधून मत येतंय, त्याच्यामध्ये फलटणला त्या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. जे सुरुवातीला वातावरण होतं ते शेवटच्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी वातावरण थोडंसं बदललं गेलं आणि फलटणला स्थानिकचा भूमिपुत्र म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूनं फलटण त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये राहू शकतं असा अंदाज आहे. तर माळशिरस हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे. गेल्या वेळेस त्यांनी महायुतीचा जो उमेदवार होता निंबाळकर त्यांनाच लाखाचं लीड दिलेलं होतं. मात्र यावेळेस माळशिरसची जी मतदानाची टक्केवारी आहे ती फलटणच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी जास्तीची वाढलेली नाही आणि मतांचा टक्का न वाढल्यामुळं मोहिते पाटलांच्या लाखाच्या लीडची भाषा ही हजारामध्ये आलेली आहे आणि लाखाचं लीड बसेल किंवा लाखाच्या आतचं लीड हे माळशिरसमध्ये मोहिते पाटलांना त्या ठिकाणी त्या ठिकाणी बसू शकतं. मात्र या दोघांच्याही विजयाचं गणित असा जो मार्ग आहे तो माढा आणि करमाळ्यामधून त्या ठिकाणी जाऊ शकतो. कारण सांगोल्यामधून महाविकास आघाडी असू द्या किंवा महायुती असू द्या, दोघांनाही पाच ते दहा हजाराचं लीड मिळेल. तिथं फारसा डिफरन्स सांगोला विधानसभेमधून त्या ठिकाणी राहणार नाही असं तिथल्या नेते मंडळींचं मत आहे. त्या ठिकाणच्या जे राजकीय जाणकार आहेत त्यांचं मत आहे. दोन दिवसापूर्वी दोन्ही बाजूच्या नेते मंडळींशी मी बोललो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी पाच ते दहा हजाराचं लीड हे सांगोल्यामधून त्या ठिकाणी मिळेल. मग माढा आणि करमाळ्याच्या विजयाचं गणित कसं बसू शकतं? कारण माढ्यामधून महायुतीसाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्यासाठी दोन आमदार त्या ठिकाणी काम करत होते. ते म्हणजे माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे आणि करमाळ्याचे विद्यमान आमदार अजितदादा या सोबत असणारे संजय मामा शिंदे. उमेदवारी सुद्धा रणजितसिंह निंबाळकरांची या शिंदे बंधूंनीच त्या ठिकाणी आणलेले होते आणि माळशिरसचं लाखाचं लीड हे माढ्यात आणि करमाळ्यामध्ये त्या ठिकाणी आपण कव्हर करू शकतो असा विश्वास शिंदे बंधूंच्या समर्थकांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेला होता. मात्र माढा असेल किंवा करमाळा असेल या दोन्ही मतदारसंघांच्या मध्ये सामान्य लोकांच्या मनात मात्र तुतारीविषयीची त्या ठिकाणी प्रचंड आत्मीयता त्या ठिकाणी दिसून येत होती. लोक त्या ठिकाणी नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप सरकारचे अँटी इन्कम्बन्सी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा एकूणच महागाईचा मुद्दा असेल, यावरून माढ्यातल्या आणि करमाळ्याची जनता आहे ती करमाळ्याची जनता त्या ठिकाणी विधानसभेला दादा मामांच्या सोबत, मात्र लोकसभेला शरद पवारांच्या तुतारीच्या सोबत असं म्हणत त्या ठिकाणी आपण मतदान त्या ठिकाणी करायचं ह्या मानसिकतेत असलेली दिसून आली. निकालांच्या नंतर दुसऱ्याच दिवशी मी एका एस टी स्टँडवरती त्या ठिकाणी होतो. त्या एस टी स्टँडवरती लोकांच्यामध्ये चाललेला संवाद मी ऐकलेला होता. त्यांचंही मत हेच होतं की विधानसभेला आपल्या दादा मामाबरोबर, लोकसभेला मात्र आपण तुतारी बरोबर. हा फॅक्टर जर माढा आणि करमाळ्यामध्ये चालला असेल तर माढा आणि करमाळा या दोन मतदारसंघामधून त्या ठिकाणी जर महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना वीस हजाराच्या पुढचं पंचवीस तीस हजारापर्यंत दोन्ही मतदारसंघामधून जर लीड गेलं तर मोहिते पाटलांच्या विजयाचं गणित त्या ठिकाणी बसू शकतं आणि धैर्यशील मोहिते पाटील जे विजयसिंहांचे पुतणे आहेत त्यांच्या अंगावरती गुलाल पडू शकतो. मात्र शेवटच्या दोन दिवसामध्ये बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, रणजितसिंह विशेष शिंदे जे आहेत त्यांनी विशेषतः माढ्यामध्ये त्या ठिकाणी पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं होतं आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, दोन नंबर फळी जी शिंदे बंधूंची गावागावामध्ये कार्य आहेत त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सक्रिय केलं होतं. त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रत्येकाच्या भेटी घेत सांगितलेलं होतं. दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी लक्ष्मी दर्शन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मध्ये झालं असं लोकांच्या मधून बोलणं जात आता हो जात आहे. आणि जर जो दादा मामांचा पारंपरिक मतदार आहे त्या मतदारांनी जर शेवटच्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या असतील आणि दादा मामांच्याच विचाराला आपण साथ देऊया, दादा मामा म्हणतील तीच आपला त्या ठिकाणी गणित असं म्हणून जर मतदान केलं आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना जर माढ्या आणि करमाळ्यामधून वीस हजाराच्या पुढचं पंधरा हजाराच्या पुढचं जर लीड मिळालं तर मग मात्र मोहिते पाटलांच्यासाठी ते लीड धोक्याचं त्या ठिकाणी ठरू शकतं. कारण हे लीड विजयाच्या गणितापर्यंत त्या ठिकाणी पोहोचू शकतं. कारण मान असेल, फलटण असेल आणि माळशिरसमधून येणारं जे लीड असेल ते लीड कव्हर करायला त्या ठिकाणी हे जे करमाळा आणि माढा आहे ते माळशिरसचं लीड कव्हर करायला त्या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकरांना त्या ठिकाणी उपयोगी पडू शकतो. नेमकं माढ्यात आणि करमाळ्यात काय झालंय, करमाळ्यामध्ये त्या ठिकाणी मोहिते पाटलांच्यासाठी नारायणआबा पाटील जे माजी आमदार आहेत, एक मतांचा गट्टा त्यांच्याबरोबर आहे, धनगर समाजाचं नेतृत्व आहे किंवा काही छोटे छोटे फॅक्टर सुद्धा त्या ठिकाणी जरी मोठे नेते मंडळी करमाळा आणि माढ्यात नसतील तर नारायणआबा पाटील असतील किंवा जे छोटे त्या ठिकाणी पॉकेट्स आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीचे गट आहेत, माढ्यामधून त्या ठिकाणी जे छोटे छोटे शिवाजीराव कांबळे यांचं छोटंसं पॉकेट माढ्यामध्ये आहे, दादासाहेब साठे आणि मिनल साठे यांचं छोटं पॉकेट त्या ठिकाणी माढ्यामध्ये आहे. ह्या छोट्या पॉकेटने टेंभुर्णीला त्या ठिकाणी पारंपरिक शिंदे बंधूंचा विरोधक गट आहे. हे छोटे पॉकेट नेमके किती चालले आहेत त्यावरची सुद्धा या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. एकूणच माढ्याचा विजयाचा गुलाल हा करमाळा आणि माढा लोकसभा विधानसभा क्षेत्रामध्ये जर कमळाला लोकांनी साथ दिलेली असेल, कमळाच्या समोर फुलवण्यासाठी जर दादामामा गटाच्या लोकांनी जर प्रामाणिक मतदान त्या ठिकाणी केलं असेल किंवा दादामामांच्या आव्हानाला प्रतिसाद जर शंभर टक्के दिला असेल तर लीड रणजितसिंह निंबाळकरांना मिळेल. आणि जर विधानसभेला दादामामा मात्र लोकसभेला पवारांची तुतारी हे मानत जर मोहिते पाटलांना मतदान केलं असेल तर मोहिते पाटलांचा त्या ठिकाणी विजय होऊन गुलाल त्या ठिकाणी पडू शकतो. नेमकं करमाळातील माढ्यामधून त्या ठिकाणी नेमकं काय झालेलं असू शकतं, नेमकं लीड कुणाला मिळू शकतं आणि चार तारखेला विजयाच्या गुलालासाठी हे लीड कसं काम करू शकतं, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला त्या ठिकाणी विसरू नका. लोकसभेच्या निकालासाठी आणि विश्वसनीय विश्लेषणासाठी एबी मराठी तुम्ही पाहतायच, पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा.